दसरा म्हणजे वीरतेचे वैभव, पराक्रमाची पूजा, दसरा म्हणजे भक्ती. सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आता उद्या दसरा आहे, तर आज संध्याकाळी 7:06 नवमी संपणार आहे आणि दशमी लागणार आहे आणि उद्या दिवसभर दशमी आहे. तर उद्या दसरा हा सण साजरा केला जातो. तर दसऱ्याच्या दिवशी आपल्याला दोन उपाय आयुष्यामध्ये आवर्जून करायचे असतात. एक उपाय जो आहे तो विजय प्राप्तीसाठी आहे आणि दुसरा उपाय जो आहे तो शत्रूवर जय मिळवण्यासाठी आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, अडीच आपट्याची पानाचा हा उपयोग आपल्याला करायचा आहे. तर तो कशा पद्धतीने करायचा मी आज तुम्हाला सांगणार आहे आपल्या व्हिडिओमधून. बघा, अडीच पानाचा जो उपाय आहे आपल्याला घरातील सगळ्यांनी हा उपाय केला तरी चालतो. म्हणजे घरातील आपण मोठ्या जे व्यक्ती असतील आपल्या घरात त्या सगळ्यांनी हा उपाय केला तरी चालतो. मुलांनी, लहान मुलांनी सगळ्यांनी हा उपाय करायचा असतो. तर काय करायचं, अडीच आपट्याची पानं म्हणजे बघा, एक पूर्ण पान घ्यायचं आणि दुसरं पूर्ण पान घ्यायचं, अशी झाली दोन पाने. त्याच्यानंतर एक पान मधातून फाडून घ्यायचं, ते अर्ध पान म्हणजेच अडीच पान, या पद्धतीने याला म्हणतात अडीच पान. तर हे काय करायचं, आपण जेव्हा दसऱ्याला संध्याकाळी शस्त्रपूजा करत असतो, त्यानंतर आपल्या घरात बघा 4 पूजा होत असतात दसऱ्याच्या दिवशी. आपण शमीची पूजा करतो, अपराजिता झाडाची पूजा करतो, त्यानंतर देवाची पूजा करतो आणि शस्त्रांची पूजा करतो. शस्त्र म्हणजे काय, तर मी पूर्ण माझ्या ग्रंथांचे पूजन करत असते, कारण ते ग्रंथच माझे शस्त्र आहे. आणि त्यानंतर आमचे काही शेतीचे अवजार आहे त्याची पूजा, त्याच्यानंतर घरी काही गाडी असते त्याची पूजा, म्हणजे शस्त्राची सुद्धा पूजा या दसऱ्याच्या दिवशी केली जाते. 3.5 मुहूर्तापैकी हा दसऱ्याचा एक मुहूर्त आहे. तर या दिवशी काही जर वस्तू खरेदी करायची असेल, काही जर नवीन कार्य करायचं असेल तर आपण मुहूर्त पाहत नाही. तर त्या पद्धतीचा आजचा दिवस असतो, दसऱ्याचा दिवस असतो. तर त्या दिवशी आपल्याला ही जी अडीच आपट्याची पानं आहे ही आपण तिजोरीत ठेवू शकतो, आपल्या गाडीत ठेवू शकतो. जर समजा आपल्या घरातील पुरुष वर्ग जर पॉकेट वापरत असतील तर त्यामध्ये ठेवू शकतात, किंवा आपले जे मुलं आहेत ते शाळेत जातात ते त्यांच्या बॅगमध्ये वापरू शकतात. आपण महिला आपल्या पर्समध्ये ठेवू शकतो. अशा पद्धतीनं हे अडीच पानं आपल्याला आज केलेला हा उपाय आपल्याला वर्षभर अडीच पानं आपल्याला सोबत ठेवायची असतात. तर हे अडीच पानं जे आहे ना हे खराब होत नाही, त्याला बुरशी वगैरे लागत नाही, ते खराब होत नाहीत, काहीच नाही, फक्त सुकून जातात आणि कडक होतात. तर एका प्लास्टिकच्या पॉलिथिनमध्ये सुकल्यानंतर पॅक करून ते व्यवस्थित आपल्याजवळ ठेवायचे आहे. माझ्याजवळ तर मागच्या वर्षीची पण आहे, आता यावर्षी मला जर वाटलं तर ते विसर्जित करीन आणि नाही तर मग ते तिजोरीत ठेवील आणि ते दुसरे जे नवीन झालेले आहे ते माझ्या पर्समध्ये ठेवीन.
तर बघा, हे एक अडीच आपट्याची पानं जी आहेत आपण हे मुख्य कामासाठी जायचं असेल तर सोबत न्यायचं. एखाद्या अधिकाऱ्याला कामाची जर आपल्याला बोलणी करायची असेल, म्हणजे आपलं अधिकाऱ्याकडे जर काही काम असेल, तुमचे कोर्ट कचेरीचे काम असतील तर त्यासाठी आपल्याला हे अडीच आपट्याची पानं वापरायची असतात. अखंड लक्ष्मीचा वास होतो. जर तुम्ही व्यवसायामध्ये जर काही व्यवसाय असेल, दुकानवर बसत असाल तर दुकानामध्ये तिजोरीमध्ये अडीच आपट्याचे पाने ठेवा. नक्कीच काही ना काही आपल्या दुकानामध्ये जे प्रगती होताना आपल्याला दिसून येईल. त्यानंतर मुलगी बघायला जात आहात, मुलगा बघायला जात आहात, त्या वेळेला आपण ही अडीच आपट्याची पानं सोबत नेऊ शकतो. त्यानंतर बघा, एखादं घर घेणं आहे, प्लॉट घेणं आहे, तर तेव्हासुद्धा हे आपण अडीच आपट्याची पानं नेऊ शकतो. तर काय करायचं आहे, देवघरात आपल्याला संध्याकाळी पूजा करायच्या टाईमला आपण ही अडीच आपट्याची पानं आपल्याला स्वामी समर्थ महाराजाच्या केंद्रात वाहू शकता किंवा मग आपल्या घरीच फोटो वगैरे असेल तर तिथं वाहू शकता. तुम्ही म्हणसाल स्वामी महाराजाचा फोटो नाही, तर तुम्ही तुमच्या कोणत्याही कुलदेवतेपाशी, तुमच्या देवापाशी देवघरात ही पानं वाहायची आहे आणि त्या पानं वाहिलेल्यापैकी अडीच पानं आपल्याला म्हणजे थोडा वेळ राहू द्यायची आहे वाहिल्यानंतर ती पानं आणि त्यानंतर आपल्याला अडीच आपट्याची पानं वापस घ्यायची आहे. असं प्रत्येकानं पानं वाहायची आहे, थोडा वेळ राहू द्यायची आणि अडीच आपट्याची पानं वापस घ्यायची आहे. तर ही अडीच आपट्याची पानं घेतल्याच्या नंतर आपल्याला ही व्यवस्थित आपल्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये ठेवायची आहेत. तर ही वर्षभर ठेवायची असतात. महाराजांचं किंवा आपल्या जे कुलदेवतेपाशी ठेवलं तर त्यांचं कोणत्याही देवतेच्या चरणाशी आपण ठेवलं तर त्यांचे एक आपल्या भोवती एक कवच असते आणि आपले अडलेले पूर्ण कामं हे होत असतात. म्हणून प्रत्येक कामात आपल्याला विजय प्राप्तीचा हा एक टोटका आहे, तर हा तुम्ही आयुष्यात नक्कीच अनुभवला पाहिजे. त्यानंतर आता दुसरं काय करायचं, दुसरं असं आहे की जे अपराजिताचं झाड आहे, म्हणजे बघा स्क्रीनवर मी दाखवलेलं आहे एका साईडला, त्याला निळ्या कलरची फुलं असतात, कोणाकडे त्याला गोकर्णसुद्धा म्हणतात. तर त्या पद्धतीचं जे झाड असते, तुम्हाला जर ते झाड भेटलं तर ठीक आहे, त्याची करा, नाही तर मग शमीचं जर झाड भेटलं ना तर मग त्याची करा. शमीचंही झाड नाही आहे, मग आपट्याची पानाचे जर झाड असेल ना तर त्याच्या संदर्भात हा आपल्याला उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, सकाळी सकाळी सुचिरभूत झाल्याच्या नंतर म्हणजे आंघोळ वगैरे सगळं आपली कामं आवरल्याच्या नंतर आपल्याला एक तांब्याचा तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा गुलाल घ्यायचा आहे, एखादी धूप आणि कापूर आपल्याला सोबत घ्यायचा आहे, तुपाचा एखादं छोटासा दिवा वगैरे घ्यायचा आहे किंवा मग तुपाची एखादी फुलवात घेतली तरी चालेल, नाही तर मग घरी जर दिवा लावलेला असेल तुमचं, जर तसं शक्य नसेल, होत नाही ना, तर मग बाकीचं साहित्य घेऊन जायचं आहे, थोडेसे फुलं घेऊन जायचे आहे आणि या झाडाची आपल्याला विधिवत प्रार्थना करायची आहे. तर बघा काय करायचं आहे, तिथे गेल्याच्या नंतर आपल्याला आपल्या कुलदेवतेचं स्मरण करून श्रीमन महागणाधिपते नमा, श्री कुलदेवताभ्यो नमा, श्री महारसरस्वते नमा, श्री स्वामी समर्थ महाराजाय नमा असं म्हणत आपल्याला त्या झाडांना नमस्कार करायचा आहे. आणि त्यानंतर जे आपण तांब्या भरून नेलेलं पाणी आहे ते त्या झाडाला बुडाशी आपल्याला घालायचं आहे. आणि त्यानंतर त्या झाडाला आपल्याला धूप ओवाळायची आहे, दीप ओवाळायचा आहे, कापूर ओवाळायचा आहे आणि आपल्याला त्या झाडाला नमस्कार करायचा आहे. हळदी, कुंकू, अक्षदा आणि गुलाल आपल्याला त्या झाडाला अर्पण करायचा आहे श्रद्धेने, पूर्ण भक्तिभावाने. आणि प्रत्येक कामामध्ये मी म्हणजे चांगल्या कामामध्ये मला विजय मिळू द्या असं त्या झाडाला आपल्याला यश मागायचं आहे. प्रत्येक शत्रू माझ्यापासून दूर राहिले पाहिजे. प्रत्येक शत्रू हा माझा मित्र झाला पाहिजे. त्याच्या मनामध्ये शत्रूची भावना निघून गेली पाहिजे. जय मिळवणे म्हणजे काय, शत्रूला आपल्याला काही करायचं नाही आहे, त्याच्यावर आपल्याला मित्रत्व त्याचं आपल्याला हे करायचं आहे. म्हणजे जो शत्रू आहे त्याच्या मनामध्ये आपल्याविषयी खूप क्रूर शत्रुता निर्माण झालेली आहे, तर त्या शत्रुतेला आपल्याला कुठेतरी कमी करून टाकायचं आहे. तर त्या शत्रूवर विजय मिळवणे आपण या गोष्टीला म्हणू शकतो. तर बघा, या पद्धतीनं आपल्याला त्या झाडाला नमस्कार करून प्रार्थना करायची आहे आणि त्या झाडाची पूजा करायची आहे. आणि आपल्याला त्या झाडाला सांगायचं आहे की माझे या पृथ्वीवर जे काही माझे शत्रू असतील त्यांचं रूपांतर तुम्ही मित्रामध्ये करून द्या असं त्यांना झाडाला आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि आपल्याला प्रत्येक शत्रूवर या उपायामुळं विजय मिळवता येतो. तसेच एखादा शत्रू असते की तो ऐकतच नाही, ऐकतच नाही, त्याला आपल्याला काहीतरी म्हणजे हे करूनच काहीतरी दाखवावं लागते की एखादे कोणाचे कोर्टाचे वगैरे पण शत्रूने भांडणं चालू असतात, तर ते सुद्धा या पूजेने मिटत असतात. तर त्याच्याकडून तरी काहीतरी असं संदेश येतो की बाबा जाऊ दे, आपण एवढ्या दिवस झाले आता हे चालू आहे, किती दिवस चालू ठेवणार आहे, कुठेतरी थांबलं पाहिजे, बंद झालं पाहिजे. त्यासाठी सुद्धा तुम्ही ही अपराजिता झाडाची पूजा करू शकता, गोकर्णाच्या झाडाची पूजा करू शकता. गोकर्णाचं झाड जर नाही मिळालं तर तुम्ही शमीपत्राच्या झाडाची सुद्धा पूजा करू शकता किंवा मग आपट्याच्या झाडाची सुद्धा तुम्ही पूजा केली तरी चालते. नंतर घरी येताना काय करायचं आहे, आपल्याला त्याच्या मुळाजवळची थोडीशी माती आणि ज्या वाहलेल्या अक्षदा आहेत त्या आपल्याला घरी थोड्याशा आणायच्या आहेत. घरी आणून त्या घरात आपल्या सर्वत्र अशा टाकायच्या आहे. याने काय होते, आपल्या घरावर कोणता नवीन प्रकारचा शत्रू उत्पन्न होत नाही. तर आयुष्यामध्ये आपल्या शत्रूमुळेच सगळे अडचणी संकट येत असतात, तर ते कमी होऊन जातात. कोणत्याही प्रकारचे आपले शत्रू राहत नाहीत. तर प्रत्येक शत्रूवर आपल्याला विजय मिळवता येतो.
तर अशा पद्धतीचा आजचा आपला दसरा संदर्भातील हे २ उपाय होते. तर तुम्ही आवर्जून करा आणि मला अनुभव कमेंटद्वारे कळवा. तर बघा, अशा पद्धतीनं आपला असा व्हिडिओ होता आजचा. तर माझ्या चॅनलचे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीला, नवीन माहितीला घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.